नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, nanand-bhavjay kitchen या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे मटण मसाला. मटण मसाला बनवण्यासाठी लागणारं साहित्य: अर्धा किलो मटण, मटण शिजवण्यासाठी टोमॅटो, कांदा, कढीपत्ता, मटण मसाला, लाल तिखट, हळद, मीठ, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, सुकं खोबरं, लवंग, काळी मिरी, काळी इलायची, दालचिनी आणि तेजपत्ता. आपण मसाला खोबरं, हिरवी मिरची आणि अद्रक लसूण हे वेगवेगळं वाटून घेणार आहोत. सर्वात अगोदर आपण मटण शिजवून घेऊया. त्यासाठी आपण गॅस पेटून कुकर गरम करून घेऊया. कुकर गरम झालाय, आपण त्याच्यामध्ये तेल ओतूया. तेल गरम झालंय, आता आपण कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता टाकून झालाय, आता आपण एक कांदा टाकूया. कांदा आपण चांगला परतून घेऊया. त्यासाठी आपण अगोदर मीठ टाकूया. कांदा चांगला परतून झालाय, आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकूया. टोमॅटो आपण चांगले परतून घेऊया. टोमॅटो शिजलेत, आता आपण याच्यामध्ये हळद टाकूया. आता आपण याच्यामध्ये मटण टाकूया. मटण आपण चांगलं परतून घेऊया. मटणाचं पाणी आटेपर्यंत आपण त्याला परतून घेऊया. मटणचं पाणी सगळं आटून गेले. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकून शिजू देऊया. कुकरला शिट्ट्या लावूया.
आपण कुकरला झाकण लावून त्याला सात ते आठ शिट्ट्यामध्ये शिजू देऊया. चला मग आता आपण मटण मसाला बनवून घेऊया. त्यासाठी अगोदर गॅस पेटूया आणि भांडं ठेवून गरम करून घेऊया. भांडं गरम झालं आपलं, आता आपण त्याच्यामध्ये तेल ओतूया. तेल गरम झालंय, आता आपण याच्यामध्ये खडे मसाले टाकूया. खडा मसाले चांगले परतून घेऊया आपण. मसाले परतून झालेत, आता आपण याच्यामध्ये कांदा टाकूया. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत आपण याला परतून घेऊया. कांदा आपला चांगला परतून झालाय, आता आपण याच्यात टोमॅटो टाकूया. टोमॅटो पण आपण चांगला परतून घेऊया. टोमॅटो परतून झाला आपले, आता आपण याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकूया. चांगलं परतून घेऊया. अद्रक लसूण आपण चांगलं परतून घेतलंय, आता आपण हिरवी मिरची वाटून घेतलेली टाकूया. आपली हिरवी मिरची चांगली परतून झाली आहे, आता आपण याच्यामध्ये लाल तिखट टाकूया. लाल तिखट परतून झालंय, आता आपण याच्यामध्ये मटण मसाला टाकूया. आता आपले मसाले चांगले परतून झाले, आपण त्याच्यात सुकं खोबरं वाटून घेतलेलं ते टाकूया.
खोबरं वगैरे सगळं परतून झालं आपलं. आता आपण शिजलेलं मटण टाकूया. आपण याला दहा मिनिटं उकळी येईपर्यंत शिजू देऊया. आपलं मटण मसाल्याला उकळी आली आहे. आपण याला पाच मिनिटं बारीक गॅसवरती शिजू देऊया. आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया. झाला आहे मटण मसाला आपला खाण्यासाठी तयार.
प्लीज आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.